नमस्कार, मी विमोद मुधाने, एक यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी, एक तीन एकराचा शेतकरी आणि मी कर्जमुक्त न झालेला, कर्जमाफीच्या प्रतीक्षेत असलेला एक शेतकरी मी बोलतो आहे. माननीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, महाराष्ट्र राज्य, हे उद्याला आमच्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये येत आहे अशी बातमी समजली. आपण उपमुख्यमंत्री साहेब, आपण उद्याला यवतमाळ जिल्हा आपण सोबत येत असताना शेतकऱ्याची, महाराष्ट्रभरातील शेतकऱ्यांची karjmafi मात्र ते घेऊन यायला विसरू नका. जर येतच असाल तर karjmafi घेऊन या, अन्यथा येऊ नका. महाराष्ट्राच्या प्रत्येक शेतकऱ्यांना आपल्याच सरकारने आधी सांगितलेलं आहे की शेतकऱ्याची karjmafi करू, शेतकऱ्याची karjmafi करू, परंतु आजपर्यंत सुद्धा शेतकऱ्याची karjmafi झालेली नाही. यवतमाळ जिल्हा हा आत्म आत्महत्याग्रस्त जिल्हा असून आजपर्यंत अनेक शेतकऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या आहेत. ही बाब एकोणीसशे शहाऐंशी पासून सुरू झालेली आहे आणि आज तागायत ही संपलेली नाही आणि थांबण्याचं नाव घेत नाही. हे या तुम्ही लाडक्या बहिणीला ज्या आभार मानायला येत आहात, परंतु आभार मानण्यासाठी तुम्ही शेतकऱ्यांची कर्जमा karjmafi सुद्धा घेऊन या आणि शेतकऱ्याची karjmafi घेऊन येत नसाल तर अजिबात आमच्या जिल्ह्यामध्ये येऊ नका. लाडक्या बहिणीचे आभार मानण्यास तुम्ही येत आहात, परंतु त्याचसोबत जावयाचे सुद्धा हाल तुम्ही पहा आणि त्या जावयाला सुद्धा karjmafi द्या. आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये आज दरोडे, खून, बलात्कार दिवसाढवळ्या होत आहे आणि याची सुद्धा गॅरंटी आपण घेऊन या. सोबत येत असताना शेतकऱ्याच्या मालाची भा मालाला भाव सुद्धा त्याची गॅरंटी आपण घेऊन या आणि येत असताना शेतकऱ्याच्या कर्जमाफीची तेवढी karjmafi मात्र घेऊन या आणि अन्यथा येऊ नका. एवढंच नव्हे तर या महाराष्ट्रामधील ज्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत त्या सुद्धा बंद होण्याच्या कगारमध्ये आहेत आणि त्या सुद्धा तुम्ही वाचवण्याची गॅरंटी मात्र घेऊन या आणि येत असाल तर ती karjmafi मात्र तेवढी घेऊन या, अन्यथा आमच्या जिल्ह्यामध्ये येऊ नका. जिल्ह्यामध्ये आणि तुम्ही येत असताना हा आमचा जो जिल्हा आहे आत्महत्याग्रस्त जिल्हा आहे, त्या कर्जमाफीच्या बाबत मात्र तुम्ही बोलत असाल तर तुम्ही या, अन्यथा येऊ नका. मी शेतकरी विमोद मुधाने, यवत.